वाढत्या लोकसंख्येमुळे badlapur शहराला भेडसावणारी पाणी टंचाई लक्षात घेता महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेतून 260 कोटींची वाढीव पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. या मंजुरीमुळे आमदार किसन कथोरे यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून 2056 सालापर्यंत बदलापूरकरांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. भाजपचे गटनेते राजन घोरपडे आणि ठाणे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे यांनी याविषयीची माहिती दिली. badlapur शहराची लोकसंख्या जवळपास 4.5 लाख इतकी आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे शहरात पाणीटंचाईची समस्या भेडसावतीये. बदलापूरला वाढीव पाणीपुरवठा योजना मंजूर करावी यासाठी आमदार किसन कथोरे सातत्यानं प्रयत्नशील होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या badlapur दौऱ्यावेळी त्यांनी बदलापूरची पाणीपुरवठा योजना मंजूर करण्याचं आश्वासन दिलं होतं. अखेर राज्य सरकारनं 260 कोटींची पाणीपुरवठा योजना मंजूर करून बदलापूरकरांना मोठा दिलासा दिलाय. या योजनेअंतर्गत बदलापुरात 74 किलोमीटर लांबीची पाईपलाईन टाकण्यात येणार आहे. याशिवाय 14 जलकुंभ उभारले जाणार आहेत. नवीन पाणीपुरवठा योजनेमुळे बदलापूरकरांचा 2056 सालापर्यंतचा पाणी प्रश्न मार्गी लागणार आहे.
छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याच्या अनावरणाच्या दिवशी माननीय श्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की बदलापूरची पाणी पुरवठा स्कीम मी आजच मंजूर करतोय आणि आमच्या बदलापूरकरांनी दिलासा दिला. ही पाणी पुरवठा स्कीम पूर्णपणे मंजूर होऊन 260 कोटीची ही योजना मंजूर झालेली आहे. 74 किलोमीटर तिची पाईपलाईन HDP IDPची जी पाईपलाईन आहे ती मंजूर झालेली आहे. विविध प्रकारच्या 14 जलकुंभ या ठिकाणी त्याची निर्मिती होणार आहे आणि 2056 पर्यंतची पाणीपुरवठ्याची व्यवस्था बदलापूरकरांची केलेली आहे. मी बदलापूरच्या वतीनं सन्माननीय आमदार किसन कथोरे यांनी या पाणीपुरवठा स्कीमचा प्रचंड प्रमाणामध्ये पाठपुरावा केलेला आहे. गेल्या 3-4 वर्षापासून ते सातत्याने या योजनेचा पाठपुरावा करत आहेत. त्यांच्या पाठपुराव्याला सुद्धा यश प्राप्त झालेलं आहे.
सगळ्यात महत्त्वाची बदलापूरकरांची मागणी जी आहे ती त्या महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत योजनेला चालना आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या badlapur शहराला जे पाणी कमी पडतंय असं 10 MLD काम पाणी हे MIDC बंद मिळावं अशी बदलापूरकरांची मागणी आदरणीय किसनराव कथोरे साहेबांनी गेली अनेक वर्ष रेटलेली आहे. त्या अनुषंगानं आज बदलापूरला फक्त 3 MLD पाणी मिळतंय. उर्वरित 7 MLD पाणी मिळण्यासाठी 13 कोटी रुपये अंशदान MIDC जे प्राधिकरणाला भरायला सांगते त्याच्यामध्ये संपूर्ण सूट मिळावी अशी मागणी या ठिकाणी आजच्या बैठकीमध्ये आदरणीय किसनराव कथोरे साहेब या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांकडे आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे त्या ठिकाणी करणार आहेत. त्याच्यामुळे MIDCकडनं जर पाणी badlapur शहराला मिळालं तर ते ईस्ट पूर्व आणि पश्चिम भागाला समतोल प्रमाणात मिळाल्यानंतर badlapur शहराचा पाणीपुरवठा या ठिकाणी पाणी समस्या संपेल आणि 260 कोटीची जी योजना कार्यान्वित होणार आहे त्या योजनेला खऱ्या अर्थानं बळ मिळेल. त्यामुळे MIDCकडनं मिळणारं 7 दशलक्ष लिटर पाणी हे बदलापूरकरांसाठी एक संजीवनी त्या ठिकाणी ठरणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.